आयपीओ माहिती आहे बरेचसे परंतु आमचा मुद्दा आहे की राजपत्रित जी अधिसूचना काढली त्या दोन हजार एकच्या कायद्यामध्ये दुरुस्ती करून म्हणजे ज्या कायद्यानं ओबीसीला आरक्षण दिलेलं आहे त्या कायद्यात दुरुस्ती करून जी, जी अधिसूचना काढली तर आमचं मत एवढं हो आहे की येत्या विधान विशेष अधिवेशनात त्या अधिसूचनेचं अध्यादेशाचं कायद्यात कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करावी पंधरा तारखेला हे आमचं म्हणणं आहे म्हणून दहा तारखेला अमोल अनुपोशा आपल्या आंदोलनावरती आता काही नेत्यांकडनं टीका देखील होतं आता काही दिवसांपूर्वी राज ठाकरे नाशिकमध्ये आले होते जर तुम्हाला अध्यादेश मिळालं होतं तर तुम्ही मुलाल होऊन विजय उत्सव केलं होतं मग आता हे आंदोलन कशासाठी असं एक काही नेते प्रश्न उपस्थित करताय नाही त्यांच्या पाठीशी प्रचंड प्रमाणात मराठा समाजाचे सुद्धा पोर आहेत ते आयुष्य कधीच असं बोलत नाही परंतु नाशिकला आलं का ते नाशिकचं पाणीच तसलं त्यामुळे ते नाशिकमध्ये होते ते एवढ्या पुरते बोलले असते आणि आता ते बदलते जो सगळ्या सोयांचा कायदा आहे की ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी तो कायदा त्या कायद्याच्या अंतर्गत त्याची अंमलबजावणी होऊन आम्हाला फक्त एक पत्र बघायचं त्याच्यासाठी हे आमरण उपोषण आहे आंतरवाली सह राज्यातल्या केसेसच्या बाबतच हे ठरलो त्याची प्रक्रिया आणखीन सुरू नाही काल मिळाली माहिती प्रक्रिया सुरू केली म्हणून काल शासन स्तरावरून सरकारच्या वतीनं विभागीय आयुक्त साहेबाचे फोन आले होते काय की प्रक्रिया सुरू आहे प्रॉपर्टीच्या खटल्याबद्दलचा पण विषय आहे ज्या ज्या मागण्यात है है आणि हैदराबादचं गॅजेट ते घेतो म्हणले होते बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सातारा संस्थांचं गॅजेट हेही घेऊ बोलले होते त्याची प्रक्रिया सुरू झाली नाही कारण पंधरा तारखेला अधिवेशन आहे आणि ही प्रक्रिया त्यांना दहा तारखेपासून सुरू करावी लागणार ती अंदाजा दिसत नाही म्हणून दहा तारखेला पुकारले। आमचा महत्वाचा यातला प्रमुख मुद्दा हे सगळ्या सोय्यांचे अध्यादेश काढलाय त्याची अंमलबजावणी तातडी झाली पाहिजे यासाठी अमोर नाही मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा आम्ही त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा आणि पाठीराखा कोण आहे सगळ्याला माहिती इदलाशी देव पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पायद्याचं काम करतो त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच तेव्हाय की ज्या ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडतो स्वतःचं कुटुंब सुद्धा मोडीत आणले त्यांनी असं करून करून सगळ्या अडचणीत आणून ठेवले स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली आता ओबीसी बांधवांच्या सुद्धा पाठीमागावं लागला नावीला जन कोणाला पक्ष काढायला लाईल कोणी त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसीच्या त्यांना अपमानित करल त्याचा तो धंदाच त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती आणि ओबीसी बांधवांनाही विनंती माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो तर नावीला नाला मंडल कमिशन चॅलेंज करावंच लागणार कमिशनची चांगली गोष्ट आहे किमान त्याला आम्ही बळच का पैलवान तयार केले गळाल्याला होता बार हा सगळ्या कामाला लागलाय देऊ टोटल इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झाला लाल त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो, सर गेलो आता सरसकट गेलो आता हो मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती त्याच्यामुळे तेव्हा आता हे तयारी करणार कारण रात्री त्याने बघितलं आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या त्याच्या लक्षात आलंय की हा काहीतरी करू शकतो पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही आम्हाला गोरगरीबांच्या अन्नात माती नाही करायची पण गोरगरीब विषय बांधावनं त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटल करू नको कारण या तीनदा झालेल्या आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नावी लाजे मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे आणि त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळे नाही त्याच्यामुळे करावं लागणार आहे त्या नावी ना लाजे मग आमचं असा याचा अर्थ असा आहे की जर ओबीसीच्या नेत्यांनी जर तुमच्या अध्यादेशाला तर तुम्ही चॅलेंज चॅलेंज सगळ्या प्रक्रियेला पुन्हा किती दिवस सहन करणार दादा तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार बऱ्या हाणल्यावर तुम्ही तर किती बारा सहन करणार तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे नावेला जे तुमचा नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करून देणार तुम्हाला सक्षम राहावं लागणार आहे तीनदा आमचं चॅलेंज केलंय त्यांनी तीनदा आम्हाला बी काय मर्यादा आहेत तुमचे लेकर आमचे पण आहेत तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं राणे साहेब समिती टायमाला केलं आम्हाला ओबीसीच्या सवलत दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं आता चौथी वेळे आम्ही लढायचं चा। करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं तुम्हाला मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे पण तुमचे इतकी खालची नियत आमची नाही आता आमचं नाव इलाज मग आम्हाला देशातला सत्तावीस टक्के आरक्षण घातल्याशिवाय पार्य सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणावरच काय करावं जर समोरचा गपच बसायला तयार नसेल बार बार जर तो हो, छेडीतच असेल तर काय करावं हो। उत्तरच नाही आहे ना दुसरं पाय पडून दमलो विनंत्या करून दमलो मग आता दुसरा पर्याय काय टाकलेत मोडून टाकिली तिने मग आता किती दिवस आम्हीच बिगार लागणार राहायचं तू राखा दिवस बिगार लागणार मग कळन तुला विनंती केल्या इथून पाठीमाग समाजाना खूप एकतेच्या परिषदा घेतलेल्या आहेत मग आता मग जुळवण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही जुळूनच घेत नाही त्याला तर आम्ही काहीतरी काय करू एकदा तू बिगायला लागणार लावून बघ मग तुला काच का कसा असतो पक्षाचा अधिकार जो आहे तो आता सगळा अजित पवार गटाकडे गेलेला आहे पुन्हा संघर्ष करावा लागेल ला असं म्हटलं राजकारणातलं कळत नाही दादा मला दा काही दा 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 <laughs> आपलं हे दान का आरक्षणाचं काही <laughs> कार्यक्रम ते राजकारणात लपडलं डेंजर आहे म्हणतात लोक ज्या शरद पवारांनी मंडळ आयोग लागू केला किंवा के त्याला मदत केली त्या शरद पवारांच्या पक्षाच्या अशा पद्धतीची आता धोती याकडे कसं बघताय ते दहा तारखे नंतर बोलतो मी शंभर <laughs> टक्के सोळा टक्के आरक्षण गेलो कुठं आता ते दहा ते नंतर सगळाच मी बाहेर काढायचं ठरवलं आता कोणाला कोणी सुट्टी नाही आपल्यापैकी कोणालाच माप नाही सत्ताधारी असो विरोधी पक्ष असो मी माझ्या समाजाला दैवत मानलेलं आहे त्यांच्यासाठी मी कोणत्या टोकाला जातो आणि पुन्हा आता दहा हजार केला पुन्हा एकदा मरण हातावर घेतलं मागच्या काही दिवसांपासून काही संघटना असतील किंवा काही मराठी नेते असतील त्यांची एक मागणी आला गेली समोर की आम्हाला मराठा म्हणून एक वेगळं आरक्षण द्या अशा पद्धतीची मागणी आहे आणि जी आहे ती ओबीसी मधूनच द्या त्यामुळे यात परत संघर्ष होईल नाही <coughs> संघर्ष नाही सॉरी संघर्ष नाही होणार परंतु काय असतंय की हे आरक्षण हक्काचं आहे हे तुम्हाला राज्यापासून केंद्राचं तुम्हाला सगळीकडे त्याची सुविधा घेता येणार आहे ते टिकणारच का हा प्रश्न ठीक आहे या आंदोलनातच नवीन मागासवर्ग आयोग गठीत झाला अहवाल पण आला अहवालही सादर केला आहे दोन तारखेलाच त्यांनी परंतु ती हिरिंग आता ओपन कोर्टात होणार मान्य न्यायालय कसं त्याचं आता सुनावणी घेतो याच्यावर अवलंबून आहे ते जर ओपन कोर्टात घेतले तर मराठ्यांचं चांगलं होऊ शकतं पण नाही घेतली तर पुन्हा तेच पाडे वाचावं लागते म्हणून ला त्यांनाच माझी पहिल्यापासून विनंती आपल्या हक्काचं आहे ना कशाला पळत्याच्या पाठीमागावं लागतात तुमच्याच लेकरात तुम्ही वाटलो करता तरी पण चला मराठ्यांचं चारही बाजूने चांगलं व्हावं म्हणून ओबीसी तुम्ही सुरुवात केली ज्याला घ्यायचं त्यांनी प्रमाणपत्र घ्या तिका जोर जबरदस्ती नाही घ्याच म्हणून आणि ज्याला नाही ते पण आणलंयच आता म्हणजे दिलं तर ते पण आणलंय चारही बाजूना लढतोय आम्ही काय वाईट करतो आणि आता मराठ्यांना मिळावं म्हणून उपोषणाचे माझे शरीर साथ नसून देते हे तर मीडियाच्या बांधवातून सांगायचं नाही पाहिजे परंतु डॉक्टरांना सगळ्या मा महाराष्ट्राला माहिती पहिले सव्वीस दिवस झाल्यामुळं आता सुद्धा मला पाय चोळून बाहेर काढलं